नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध अशा सिद्धेश्वर मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आपण इतिहास, वेळ, दर्शन, पूजा अशा प्रकारात ह्या मंदिराची माहिती घेणार आहोत. तर ते बघूया. सिद्धेश्वर मंदिर इतिहास, आख्यायिका काय आहे ते बघूया. आख्यायिकेनुसार एकदा सोलापूरला भीषण दुष्काळाचा फटका बसला होता. श्रीशैल मल्लिकार्जुन स्वामीने उत्कट भक्त सिद्धरामेश्वर यांनी 4000 स्थानिकांच्या मदतीने एक तलाव तयार करण्यासाठी पृथ्वी खोदली. भगवान शिवशंकरांनी स्वतःला जंगम स्वामींच्या स्वरूपात येऊन सिद्धरामेश्वराजवळ जाऊन सांगितले की मी श्रीशैलम इथून आलो आहे आणि श्रीशैल मल्लिकनाथ यांनी मला बोलवले आहे. भगवान शिव म्हणाले की त्यांना भूक लागली आहे आणि त्यांनी त्यांना रोटी मागितली. रोटी खाल्ल्यानंतर भगवान शिवाने सिद्धरामाला दही मागितले, कारण रोटीमुळे पोटात जळजळ होत आहे. सिद्धरामेश्वर दही आणायला बाहेर गेले. परतल्यावर त्यांना मल्लना सापडला नाही. श्रीशैलमला जात असलेल्या जंगम स्वामीजी गटाशी सिद्धरामने संपर्क साधला. जंगम स्वामींनी सिद्धराम यांना सांगितले की ते त्यांना श्रीशैल मल्लना दाखवतील. ज्योतिर्लिंग दर्शन घेतल्यानंतरही सिद्धरामांना आनंद झाला नाही. श्रीशैला मल्लीनाथा न सापडल्याने तो सतत रडत होता. असे मानले जाते की सिद्धरामाच्या अश्रूंनी रिकामे तलाव पाण्याने भरले. श्रीशैल मल्लनाकडून परत काहीही न ऐकल्यामुळे सिद्धरामांनी खोऱ्यातून रुद्रकडावरून उडी मारण्याचा विचार केला. मात्र भगवान शिवांनी त्यांची सुटका केली आणि परत सोलापूरला जाण्यास सांगितले आणि त्यांच्या विनंतीनुसार मी प्रकट होईल असा वर दिला. राजा नानप्पा आणि राणीच्या मदतीने चमला देवीने भगवान शिवासाठी मंदिर बांधले. सिद्धरामांनी मंदिर आणि आजूबाजूला 68 लिंगाची स्थापना केली. मंदिराला चारही बाजूंनी पाण्याने वेढलेले आहे. सिद्धराम हे लिंगायत संत आहेत. त्यांनी समाधीमध्ये प्रवेश केला. सिद्धेश्वर मंदिराची वेळ काय आहे? सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. यात्रेची परंपरा कथा बघूया. श्री सिद्धेश्वर हे सोलापूर शहराचे ग्रामदैवत आहेत. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर आहे. हे एका मोठ्या पाण्याच्या टाकीने वेढलेले आहे, जे बोटाच्या दृश्यासारखे दिसते. श्री सिद्धेश्वर यांच्या थोडक्यात इतिहास असा चालतो. श्री बसवेश्वरांच्या शिकवणीचा उपदेश करणे थोर संत श्री सिद्धराम होते. या संतांच्या शिकवणीने प्रेरित होऊन एका तरुण मुलीने संतांशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. श्री सिद्धेश्वर हे ब्रह्मचारी असल्याने त्यांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला आणि आपल्या योगदंडांबरोबर लग्न करण्याची परवानगी दिली. हाच विवाह सोहळा दरवर्षी मकर संक्रांतीला भोगी, संक्रांत आणि किंक्रात या 3 दिवसांमध्ये साजरा केला जातो. नंदीध्वजांना लग्नासाठी वधू आणि वर मानले जाते. हा उत्सव दरवर्षी 14 जानेवारीच्या सुमारास येतो. गड्डा यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या जत्रेची व्यवस्था आणि काळात 15 दिवस केली जाते. सिद्धेश्वर मंदिर ही सोलापूरची एक प्रमुख ओळख आहे. जानेवारी महिन्यात सिद्धेश्वर मंदिरात सोलापूरची यात्रा असते. संक्रांतीच्या दिवशी या यात्रेचे मुख्य दिवस असतो. या कालावधीमध्ये जगभरातील सोलापूरकर आवर्जून सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. त्याचबरोबर शेजारच्या जिल्ह्यांमधील अनेक भाविकही इथं गर्दी करत असतात. मंदिराची रचना काय आहे बघूया. सिद्धेश्वर मंदिराच्या सभोवतालचा परिसर हा 14व्या शतकात पूर्ण केला असावा. सध्याचे मंदिर पेशवेकालीन आहे असं मानलं जातं. या मंदिरातील कमानी, बसवे गुंबज, शिखरावर असणाऱ्या विशिष्ट मूर्ती आणि काही प्रमाणातील कोरीव काम हे सर्व पेशवेकालीन मंदिरामध्ये आढळते. अन्य मंदिराप्रमाणे सिद्धेश्वर मंदिराचे तोंडही पूर्वेकडे आहे. गर्भगृह, अंतराळ आणि मंडप अशी रचना आहे. मंदिराच्या मध्यभागी कोणतेही खांब नाहीत. नव्या मंदिराच्या पुढच्या अंगणाचे बांधकाम हे आप्पासाहेब वारद यांनी 19व्या शतकाच्या उत्तरार्ध पूर्ण केले. सोलापूरचे अष्टविनायक आणि भैरव यांची स्थापना सिद्धरामेश्वर यांनी केली. ज्या राघवंकांनी सिद्धेश्वरांचे चरित्र लिहिले त्यांनी असा उल्लेख केला आहे की ज्यापैकी ज्यावेळी किल्ल्याचे बांधकाम चालू होते त्यावेळी ह्या 16 लिंगाची रचना केली असावी आणि 17वे लिंग हे तेलेश्वर म्हणजेच नॉर्थ कोर्टच्या मागच्या बाजूस असणारे लिंग मंदिर येथे बांधण्यात आले आहे. पाणी टंचाईवर तोडगा काय केला ते बघूया. इसवी सन 1150च्या जवळ सोलापूर म्हणजेच तेव्हाच्या सोन्नलगी गावात दुष्काळ पडला. त्यावेळी चामलादेवी आणि सिद्धेश्वर यांना तलावासाठी जागा देण्याची विनंती केली. तलावामुळे पाणी मिळेल, असंच हे काम करणाऱ्यांना रोजगारही मिळेल असं त्यांचे मत होते. त्याचबरोबर बहामनी सुलतानचे राज्य असताना सोलापुरात तलावाच्या शेजारी किल्ला बांधावा, त्यांमधील मोटद्वारे किल्ल्याला पाणी देता येईल असे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्यांनी सोलापूरमध्ये तलावाच्या शेजारीच किल्ला बांधला. सोलापूरकरांनी आजही पाण्याची टंचाई जाणवते. सोलापूरकरांची ही अडचण ओळखून सिद्धेश्वर महाराजांनी हा तलाव उभा केला. त्यांच्या मानवतावादी दृष्टिकोन यामधून चहूबाजूंना तलाव आणि मध्यस्थित मंदिर अशी रचना असलेले सिद्धेश्वर मंदिर हा सोलापूरचा अनमोल सांस्कृतिक ठेवा आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.